नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर आजचा व्हिडिओ काढण्याचं कारण असं आहे की आज आहे माझ्या माऊलीचा वाढदिवस. तर ते बघा, तुम्ही हॅपी बर्थडे बोलाल म्हणून तिने अगोदरच कॅडबरी द्यायला काढले. तर आज माझ्या माऊलीचा वाढदिवस आहे. आज माझी माऊ 4 वर्षाची झाली. <laughs> पप्पी पुसली. पप्पी लगेच पुसली, तिला पप्पी आवडत नाही, घाम येतो म्हणून. हां, तर आज माझ्या माऊलीला झाले 4 वर्ष. अरे हो ना माऊ? हो हो, तुझ्या फ्रेंड्सना बोलवायचं आहे बड्डेला. माऊलीच्या बड्डेबरोबर आज माझ्या ब्लॉगिंगला एक वर्ष स्टार्ट म्हणजे पूर्ण झालेले आहेत. कारण की माऊचा गेल्या वर्षी बड्डे होता तेव्हा ती स्कूलमध्ये नव्हती, पण ह्या वर्षी तिचा पहिला बड्डे स्कूलमध्ये. तर स्कूलमध्ये तर सेलिब्रेशन करणार आहे आणि त्याचबरोबर माझ्या ब्लॉगिंगचा पण एक वर्ष पूर्ण झालेला आहे. तर तिच्या बड्डेच्या टायमालाच मी ब्लॉगिंग स्टार्ट केली होती. तर आजचा दिवस खूप छान आहे, खूप म्हणजे खूप छान आहे. तर आता माऊची बघा तयारी झालेली आहे स्कूलमध्ये जाण्यासाठी. तयारी, मेकअप नाही केलं आहे, नॉर्मल आहे तशीच आहे. तर तयारी केलेली आहे सगळी. बघा, न्यू ड्रेस घातला आहे तिला. तर आता आम्ही आता स्कूलमध्ये चाललो आहे, कारण की उशीर होतोय, 11 वाजायला आले, 11ची स्कूल आहे. हो, कॅडबऱ्या घेऊन चालली बघा माऊ. कुणाला देणार आहे? टीचरला देणार ना? एक तुला आहे आणि टीचर, एक टीचरला द्यायची आणि टीचरच्या पाया पडायचं. काय काय मग टीचर हॅपी बर्थडे बोलतो, टीचरच्या पाया पडायचं. ओके. चल मग आता आपण जाऊया लवकर. चला चला, लवकर स्कूलला जाऊया. माऊ बघा चॉकलेटची पिशवी घेऊन निघाले पुढे. बॅग मी घेतली आणि चॉकलेटची पिशवी तिच्याकडे. मावल्या, माऊ, इथं बघ ना. चल लवकर. इथं बघ एकदा, इथं बघू. चल. चल, हात पकड. माऊला आता सोडून मी आले, म्हणजे माऊला स्कूलमध्ये सोडून आता मी घरी आले. आता घरची आवरावर करायचे.
हा, बड्डे होता.
ये खाली ये. तिचा माऊ स्कूलमधून आले आणि आल्याला कॅडबरी खाते. सगळ्यांना दिली ना कॅडबरी माऊ तू? अर्णवला पण ना? आले आणि टीव्ही लावली, टीव्ही बघायला. तिथं बापूंना पण दिले कॅडबरी खायला तिने. हो का? काय लावलंय तू? अच्छा, हे झोपतायत म्हणून लावले टीव्ही तिने. <laughs> काय बोलते हे? नाहीतर हे झोपतील म्हणून लावले टीव्ही. चांगले हुशार आहे. मग बापू, बापू हंगरी बर्ड नाही बघत. माऊ, बापू हंगरी बर्ड नाही बघत.
हा बघताय, बर बघ बघ. आता चिवला घेऊन आली स्कूलमधून. बघा, चिव पण आली स्कूलमधून. ती चालली नम्रता बरोबर, कारण की 4चं ट्युशन आहे. मग इथून चालते, धावपळ होते म्हणून ती घेऊन चालले. माझी मैत्रीण पण आली, माझी मैत्रीण नम्रता आणि तिची मुलगी नक्षत्रा, ह्या दोघी आले. तिथं आत्या मामा जेवत आहेत आणि माऊ बसली तर फ्राय भात खात बसले. माऊ आता झोपले, जेवण खाणं झालं, माऊ झोपले. आता ती उठेल थोड्या वेळाने, 5 वाजता झोपले. तर मी तोपर्यंत जेवणाला तयारी म्हणजे जेवणाची तयारी करून घेते, कारण की नंतर उशीर होईल परत. मग सगळे म्हणजे जे मित्रमैत्रिणी येतील, माझे थोड्या मैत्रिणी येतील, तर त्यांना सगळं राहून जाईल. त्यासाठी मी पटकन आता जेवणाची तयारी करते. तर आजचं बेत म्हणजे घरातच चाललंय करायचा, असं बटाट्याची भाजी, पुरी, श्रीखंड, वरण भात आणि खीर, हे गोड पदार्थ करते. तर चला आता मी तयारी करायला घेते. आताच बाजारातून आले आणि भाजी घेऊन आली, तर आता जेवणाला लागते. चला आपण भेटूया थोड्या वेळात. इथं पुरी खायचं काम चाललंय. वेदू आणि विरा आलाय, सोनम आले, आजी भाऊ आले. काय पुरी देते ना, चल ना. ओव्हर ऍक्टिंग. इथे कार्टून बघायचं चाललंय. हे भाऊ आले की कार्टूनच लावतात इथे. हा चल. इथे मी पुऱ्या तळते, का तर माझी जाऊ पुऱ्या लाटते आणि इथे मी तळते, म्हणून मुलांना गरम गरम खायला खूप छान वाटते आणि फुगलेल्या पुऱ्या तर एक नंबर वाटतात भारी खायला. तर मावची तयारी झाली, तिची काकी करते तयारी. ते खाली घे ना, खाली घे, लय वर झाली, लय वरती झाली. तर चिऊ पण तयारी झाली चिऊची. आणि वेदू, वेदू इथं बा, वेदू तर तयारी करूनच आली. आता फक्त माझी तयारी राहिली. आता मी माझी तयारी करून घेते, म्हणजे सगळेजण आता यायला निघालेत, येईपर्यंत मी माझं आवरून घेते. तरी बघा बड्डे गर्ल पळत पळत गेले. लवकर ये माऊ, लवकर ये. तर आमची बड्डे गर्ल तयार होऊन आले. कशी दिसते? अगं बाई. <laughs> छान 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 दिसते, छान दिसते. मैत्रिणी आलेत, मोठा बेन अशाच अवतारात आलेत. का आलेत? कारण की टाइम दिला होता तरी आले नाही. आणि ही बघा एकदम नटून थटून एकदम छान सुंदर दिसते मस्तपैकी. नम्रता दुपारी पण आली होती, आता पण आले खास बड्डेसाठी. तर चला तयारी तयारी झाली, तुमचीच वाट बघत होतो. ज्योती पण आले आणि तनू किती भारी नऊवारी घालून आले बघ. मागे हो, मागे हो.
आता हास, आता हास, तनु हास.
मस्तच.
गौरी वाटते, गौरी.
हो, सगळेजण आलेत आता.
गौरी पण आहे.
नाही.
माझी माऊ एकदम सुंदर नटून बसले केक कटिंग करायला. तर आता अक्षराची वेळ झाली, आता तिला ओवाळून घेतील, बाकीच्या लेडीज तिला ओवाळून घेतील आणि मग केक कटिंग करूया आपण.
इकडे बघा, इकडे बघा.
7, 9, 11 असं.
हात लावून बघता. ए, इकडे बघा ग सगळ्यांनी. ए रुही, रुही.
चल माऊ, ओ मेणबत्ती लावा ना.
लावायचे.
हे चार आहेत ते लावा ना. हे बघा, नेहमीप्रमाणे समाधान दादा पुढे आलेले आहेत. नाही, प्रत्येकाच म्हणजे कोणाचाही बर्थडे असू दे, हे काम त्यांचंच आहे, ते आवडीने करतात.
मला एवढंच काम आहे.
वही तो बोलली मी.
अरे ते पण आणलंय ना.
सोनू, सोनू, ते ताटात. हॅपी बर्थडे माऊ. हा, सान पडायला गेले. थांब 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 थांब. हे
कोण रे?
फोडायचं नाही.
बाजूला बाजूला.
हो, लावा.
त्याची दारू आहे ना, उडते.
सोनम, हे ताट. सोनम, सोनम, ताट घे.
राहू दे, मला पाहिजे तेव्हा.
पाहिजे.
ए फुका फुका, चला, मेणबत्ती होते.
फुक माऊ लवकर, फुका सगळ्यांनी. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Mau, happy birthday to you. ए भरवा तिला.
बरोबर आहे ते बरोबर.
वेदू खा वेदू. थोडं थोडं भरव, थांब, थांब. थांब, थोडस चारा, थोडस भरव, थांब. अर्णव,
फोटो काढू का?
ए बाबा, थोडंसं थांबा, फोटो काढा. ए तिथं बघ.
बॅट बापू कसा बापू उठू नका. थांबा थांबा.
ओ, तुम्ही या ना.
तुम्ही या इकडून,
भाऊ, आमचं करा.
चालू मध्ये फोटो कसा काढायचा?
ते गोल दाबा ना. हे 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 दोघं कुठे गेल्या? माऊ इथं बघ काकाकडं.
कुठे गेली माऊ?
तुम्ही काढा पडतो.
थांब देऊ, थांब देते.
मी आणून देतो भाऊ परत.
माऊ बरा की मम्मी फोटो काढ.
इथं आमच्या कामाड्या बायका आलेल्या आहेत, कामं करतात. ज्यूस द्यायचं काम चाललंय.
स्पून नाही आता, कुठं स्पून तुला खायचंय का कशाला? अजून दोघे राहिलेत ग.
झाले?
नाही नाही, ते नाही, ते
रुपा, तीन.
ते सकाळी. दोघी जणी आता निघालेत घरी. मदत केली भरपूर खूप आल्या.
वाजता जाणार आहे निवांत.
मदत काय केली? नवरीची केली होते मदत भरपूर केली.
मग मग केली तर केलीच म्हणायचं, खोटं कशाला म्हणायचं. चालेल, दोघी निघालेत घरी. ह्या मंडळींचे चालले आता.
हो हो हो, निवांत हो दे.
सगळेजण बसले.
निवांत हो दे ग दीक्षा.
चमचा आणू? असू दे, असू दे, आता नको काढूस. इथे या दोघी बहिणी जेवायला बसले, तिथं दोघं बहीण भाऊ जेवायला बसलेत. माकड तोंडा, माकड तोंडा.
झाडाची पानं तोडू लागते, तेव्हाच तिथे गार्ड येऊन तिला ओरडतो आणि म्हणतो,
इथं चमचा आणू, आणते थांब. समाधान दादा निघालेत आता.
आम्ही निघालो, आम्हाला नाराज केलं, जेवायला नाही दिलं.
हो, आम्ही जेवण बनवलं नाही म्हणून तुम्हाला जेवायला दिलं नाही.
माऊ जातो ना, जातो ना, कशाला काय करते?
जेवून आलेत घरातून आणि म्हणतात आम्हाला जेवण दिलं नाही.
जातो ना आम्ही. जावा.
हा जावा, झोपा.
चलो.
हा हा. नम्रता पण आता निघाली.
हे हेल्मेट घे.
10:30 वाजून गेले, उशीर होते.
जात आहे गॅलरीत हेल्मेट आहे.
खुशीला नाही आणले कारण की भाऊ आणि खुशू घरात आहेत, अण्णा आजारी आहेत म्हणून. तर आता ही निघाले. कुठे गेली? नक्षत्रा तिथे माऊची चिवची फ्रेंड.
हेल्मेट आण. अगा हेल्मेट आण की आतमध्ये.
हे चालले सोडवायला त्यांना. माऊ गेली तिथं समाधान दादांना सोडवायला. हा हा. बघा दोघी बघा एकसारखा ड्रेस घातला कलर त्यांचा. तू साईडला हो, तुला नाही बघायचं, त्या दोघींना बघायचंय. त्या दोघी खेळतायत मध्ये मध्ये. बघा मध्ये मध्ये माकड आमचा हा. मावचा डान्स चाललाय. कशी नाचते, कशी नाचते. बड्डे झाला म्हणून आता नाचणं चाललंय. <laughs> ताते येणार आहे परत. ए चला घरात, चल घरी. इथं माऊ काकांकडे गेले.
पप्पा आल्यावर मी देणार तुला मग खाऊ. आता तुला पप्पा आल्यावरच खाऊ देणार. पप्पा कुठे आहेत?
तर आता माऊचा बर्थडे सेलिब्रेशन संपलेला आहे. इथे माऊ बसले काकीसोबत, जरा कपडे चेंज करते. तर सगळे मित्रमंडळी गेलेले आहेत, नम्रता हे सगळे जेवढे आलेले आहेत ना ते सगळे गेलेत. मुलांचं तर जेवण झालेलं आहे, फक्त आता आमच्या मोठ्यांचं जेवण राहिलंय. म्हणजे मी, भाऊ, हे हा ते ना. तर म्हणजे आम्ही मोठे सगळे राहिलो जेवायचं. तर आता आम्ही जेवून घेतो कारण की उशीर पण भरपूर झाला, तर 11 वाजायला आलेत. तर आता तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.